नमस्कार. आकाश आणि भूमीने रागिणीला धक्के मारत घराच्या बाहेर काढलेलं असतं. आता मात्र रागिणीकडे कोणताही ऑप्शन उरलेला नसतो. काय करायचं, कुठे जायचं? रागिणी परत तिच्या नाटकाला सुरुवात करते. ती अटॅक आल्याचं नाटक करते. तेव्हा अभिजित आणि पौर्णिमा घाबरतात आणि आई तुला काय होतंय, आई काय होतंय सांग ना, आणि जोरजोरात रडतात आणि जोरजोरात दरवाजा उघडायला सांगतात. आकाश, भूमी उघडा उघडा, आईला त्रास होतोय. अरे आई कोसळली खालती. पण कोण दरवाजा उघडायला तयार नसतो. अभिजित म्हणतो, भूमी, अगं भूमी तू तरी उघड ना. भूमी, मला माहीत आहे, मला माहीत आहे तुझ्यात अजूनही माणुसकी शिल्लक आहे, तू उघडशील दरवाजा. भूमीचा नाईलाज होतो. आकाश म्हणतो, भूमी दरवाजा उघडायचा नाही, तुला आधीच सांगतोय दरवाजा उघडायचा नाही, ही सुद्धा नाटकं असतील. तेव्हा भूमी म्हणते, आकाश थांब, एकदा फक्त मी दरवाजा उघडून बघते. तेव्हा भूमी ही आकाशचं ऐकत नाही आणि दरवाजा उघडते. दरवाजा उघडते तर समोर रागिणी कोसळलेली असते. तेव्हा भूमी म्हणते, आकाश खरंच, अरे खरंच रागिणी त्या कोसळली आहे, तिला अटॅक आला आहे. तेव्हा अभिजित म्हणतो, हो खरंच सांगतोय मी भूमी, अगं हिला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल, मी हिला आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. आणि अभिजित लगेच रागिणीला गाडीत घालतो आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो. आजी म्हणते, काही नाही, तिची नाटकं असणार सगळी. आकाश म्हणतो, हो भूमी, तू परत एकदा हिच्या नाटकाला बळी पडू नकोस, ही नाटकंच असणार या बाईची. मी हिच्या नाटकांना खूप वेळा बळी पडलो आहे, पण भूमी तुला सांगतोय, मी आता अजिबात हिच्या नाटकाला बळी पडणार नाही. तुला जायचं असेल ना हॉस्पिटलला तिला बघायला तर तू जाऊ शकतेस, पण मी नाही. मी तिचं आता काळं थोबाड कधीही बघणार नाही, ती माझ्यासाठी मेली आहे आता. अजूनपर्यंत आकाश रागिणीवर विश्वास ठेवत होता तेव्हा भूमीचा विश्वास नव्हता, आणि आता भूमी रागिणीवर विश्वास ठेवते तर आकाश ठेवत नाहीये. तर आता अभिजित आणि पौर्णिमा रागिणीला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतात. रागिणी नाटक करते हे अभिजित आणि पौर्णिमाला देखील माहीत नसतं. राजाराम काका बोलतात, भूमी तू त्या बाईच्या नाटकाला बळी पडू नकोस, मी तुला आधीच सांगतोय. तेव्हा भूमी म्हणते, नाही काका विश्वास ठेवा, अहो खरंच आत्या तिथे पडल्या होत्या, मी बघितलं, त्यांना त्रास होत होता, आणि उगाच का अभिजित त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईल, चला आपल्याला जायला हवं. तेव्हा राजाराम काका म्हणतात, मी नाही, तुला जायचं असेल तर जा. भूमीसोबत मनू, अथर्व, आकाश, आजी, राजाराम काका कोणीही जायला तयार होत नाही, कारण त्यांना रागिणी काय लायकीची आहे हे आता चांगलंच कळून चुकलेलं आहे. माणुसकीच्या नात्याने शेवटी भूमी ही हॉस्पिटलला येते. हॉस्पिटलला येऊन डॉक्टरांना विचारते की काय झालं, कशी आहे रागिणी पटवर्धन यांची तब्येत? तेव्हा ते म्हणतात, नाही आता आम्ही त्यांच्यावर उपचार चालू केले आहेत, पण नक्की काही सांगता येत नाही. ते ऐकून भूमीला धक्का बसतो. अभिजित आणि पौर्णिमा रडत असतात. भूमी त्यांच्याजवळ जाते आणि म्हणते, नका काळजी करू, आत्या नक्की बऱ्या होतील. तेव्हा पौर्णिमा भूमीला मिठी मारते आणि म्हणते, भूमी प्लीज सांग ना गं, आई बऱ्या होतील ना, आईंना काही होणार नाही ना? तेव्हा भूमी म्हणते, अगं नाही काही होणार, रागिणी आत्या ठणठणीत बऱ्या होतील, तुम्ही नका काळजी करू. भूमीने परत एकदा आता माती खाल्ली आहे आणि स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे. ती रागिणीच्या नाटकाला आता बळी पडलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.